तर मंडळी, आज आपण बनवणार आहोत वर्षभरासाठी टिकणाऱ्या उन्हाळा वाळवणीच्या सांडगी मिरच्या आणि तेही दही आणि मसाला टाकून. तर त्यासाठी इथे मी अर्धा किलो हिरव्या मिरच्या स्वच्छ धुवून सुकवून घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर ह्या मिरच्यांना असे उभे काप पाडून ह्याच्यातल्या गरज वाटल्यास बिया काढून टाकायच्या आहेत. मी थोड्या बिया काढलेल्या आहेत, थोड्या तशाच ठेवून दिलेल्या आहेत. बिया काढल्याने थोडा तिखटपणा कमी होतो. तर अशा प्रकारे सर्व मिरच्यांना मी काप पाडून घेतलेले आहेत. आता याचा मसाला बनवण्यासाठी अर्धी वाटी धने, 2 चमचे जिरे, अर्धा चमचा मेथीदाणे आणि 2 चमचे मोहरी कच्चीच मी मिक्सरमध्ये वाटून घेतलेली आहे. त्याच्यानंतर हा मसाला बाउलमध्ये घेऊन त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद, पाव चमचा हिंग, चवीनुसार मीठ आणि अर्धी वाटी दही घालून हा मसाला व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. मसाला भाजायचा नाही आहे हे लक्षात ठेवा. त्याच्यानंतर हा मसाला मिरचीमध्ये भरायचा आहे. तर मसाला मिरचीमध्ये भरून मिरच्या 5 ते 6 दिवस कडक उन्हामध्ये वाळवून घ्यायच्या आहेत. आणि ह्या मिरच्या तुम्ही शालो फ्राय करू शकता किंवा डीप फ्रायसुद्धा करू शकता. रंग पहा सुरेख आलेला आहे, चवीलासुद्धा छान लागतात. नक्की ट्राय करा आणि रेसिपी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.